नमस्कार सगळ्यांना, Life Coach RK या चॅनलवर आपलं स्वागत आहे. यश लाईफ कोचच्या माध्यमातून आपण सर्व वयातील व्यक्तींसाठी त्यांच्या विविध विषयांवर कोचिंग म्हणजे शास्त्रोक्त मार्गदर्शन करतो. मी Life Coach Ravindra Khanolkar. या चॅनलवरच्या गोष्टी, माहिती आपल्याला आवडल्यास त्याला लाईक करा, आपले मित्रमंडळी किंवा नातेसंबंधी यांना हे शेअर करा आणि शक्य झाल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या जीवनात जर काही असा विशिष्ट प्रश्न असला कोणत्याही वयोगटात तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तो लिहून पाठवा. त्याच्यासोबत तुमचा नाव किंवा नंबर पाठवू नका. अशाच एका व्हिडिओमधून उत्तर देण्याचा प्रयत्न. आजचा विषय आपल्याला मागे दिसतोय, मनुष्याच्या मूलभूत गरजा कोणत्या. एक लक्षात घ्या, जेव्हा अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला मी बसतो ना, तर कधी कळत नाहीये की हा विषय, कारण आपण एक प्रयत्न केला, एक अखंड दोन अडीच तास कोण सगळं बघणार नाही, कोणालाही वेळ नाही आणि त्याच्यात कदाचित मी पण अपवाद नाहीये. म्हणून आपण एक छोटे छोटे तुकडे करण्याचा प्रयत्न केला. पण प्रश्न असा पडतो, हा तुकडा अगोदर घ्यायचा का दुसरा अगोदर? आजचा विषय आहे मनुष्याच्या मूलभूत गरजा कोणत्या. हा फार महत्वाचा विषय आहे, कारण सध्याच्या आपल्या प्रगत राहणीमानामध्ये, सो कॉल्ड प्रगत, आपण बऱ्याचशा गोष्टी विसरलोय. त्याच्यात मुख्य म्हणजे निसर्ग विसरलोय. कारण मनुष्य हा प्राणी मात्र आहे हे आपल्याला विसरून नाही चालत, त्याचा निसर्गाशी खूप संबंध आहे. आता आपल्याला फार मागे नाही जाता येणार, पण अश्मयुगापासून तरी आपण याच्यावर विचार करू शकतो. आता इथे आपल्या मानसशास्त्रामध्ये ते शास्त्र आहे शेवटी, ते अफाट आहे. त्यातलं काही मोजक्या गोष्टी मी मोजक्या सात गोष्टी तुमच्या समोर मांडणार आहे आणि त्या आपल्या दैनंदिन जीवनात फार महत्वाच्या आहेत. आधी त्या सातही गोष्टी तुम्हाला सांगतो. शारीरिक गरजा, मानसिक गरजा, भावनिक गरजा, वैचारिक गरजा, कौटुंबिक गरजा, आर्थिक गरजा आणि सामाजिक गरजा.
या सगळ्याचा जर विचार केला तर आपल्याला कळेल की सध्या आपण ज्या पद्धतीने आपलं रुटीन आहे किंवा राहणीमान आहे त्याच्यात आपण या सगळ्यांवर किती लक्ष देतो. पण एक लक्षात घ्या, प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे आपण या गोष्टी करत असतो, पण त्या सुदृढ सशक्त एक आपल्या उत्तम रीतीने जगण्याची गरज म्हणून कशा असाव्यात त्याचा आपण आज विचार करू. शारीरिक गरजा, किशोरवय किंवा पौगंडावस्था यामध्ये आपल्याला माहिती आहे शरीरातल्या बऱ्याच गोष्टींमध्ये बदल होतो, ज्याला आपण हॉर्मोन्समध्ये बदल होतो आणि मुली किंवा मुलगे हे पुढच्या वयाकडे वाटचाल करतात. तर ही एक अवस्था अशी आहे की त्याच्यासाठी पुढे जाऊन आपण लग्न व्यवस्थेची व्यवस्था केलेली आहे. लग्न व्यवस्था एकच अशी व्यवस्था आहे की ह्याच्यात ह्या सातही गोष्टी परफेक्ट आणि फिट आपल्याला सांभाळता येतात, ते आपण पुढे बघणार आहोत. तर लग्न संस्कार आणि सहजीवन, आपण अश्मयुगात जर बघितलं तर साधारण एखादा मुलगा आपल्याला एकानेच म्हणजे कोणावर अवलंबून न राहता जर शिकार करता आली, शिकार आणि संरक्षण दोनच गोष्टी त्या काळात पुरुषाकडे होत्या, की तो काय करायचा की कळपातून कोणती तरी एक आपल्याला आवडेल अशी मुलगी किंवा त्या मुलीला हा आवडत असेल, हे दोघेही जाऊन त्या डोंगर कपारीत कुठेतरी आपला संसार चालू करायचा. पण ते वय मुलींचं तेरा पासून, मुलांचं पंधरा पासून सतरा अठरा, हे जास्ती सांगतोय मी असं. आता शारीरिक गरजातून आपण पुढे जाऊया, कारण या गरजेसाठी आपल्याकडे एक लग्न संस्कार आणि सहजीवन ही एक उत्तम व्यवस्था आहे. मानसिक स्वास्थ्य हे आपल्याला दैनंदिन लागत असतं, लहानपणापासून अगदी ज्येष्ठत्वात शेवटच्या दिवसापूर्वी पर्यंत आपल्याला मानसिक स्वास्थ्य लागतं. पुढे मी भावनिकवर येणार आहे, पण मानसिक आणि भावनिकला मिक्स करू नका. मानसिक शास्त्र म्हणजे ना, बरेचदा लग्न झालेला एखादा पुरुष किंवा स्त्री म्हणते की एक तर बरं आहे की घरी गेल्यानंतर शांतता आहे, कामकाजाच्या ठिकाणी ऑफिसच्या इथे आपल्या मनमर्जीप्रमाणे काही चालत नाही. तिकडे एक तर वरती बॉस असतो, नाहीतर कुठेतरी टार्गेट असतं आणि ती सगळी पळापळ असते. पण निवांतपणा आणि मानसिक आराम, कारण ना बऱ्याचशा गोष्टी मानसिक असतात. आपण पुढच्या एका कुठच्या व्हिडिओमध्ये अ त्या विषयावर जाणार आहोत, लवकरच जाऊ पुढच्या एक किंवा दोन व्हिडिओ. तर मानसिक गरज माणसाची जी असते की बाबा एखाद्याने विचार, बाबा आज तू काही मूडमध्ये दिसत नाही, काय झालं, एवढं जरी विचारलं ना तरी ते मानसिक स्वास्थ्य आपलं सेट होतं थोडा वेळाने, की बाबा दखल घेतली गेली, माझ्या चेहऱ्यावरून कळलं ही काळजी घेणारी व्यक्ती आहे, तर परत आपण सहजीवनाकडे आलो त्या विषयाला. भावनिक गरज ही जास्त करून स्त्रियांना लागते, की आपल्याला माहिती की जरासं जरी कारण झालं तर गंगा जमुना डोळ्यात उभ्या का असं होतं, आणि ते निसर्ग तत्व आहे. पुरुष आणि स्त्री एकमेकांसारखे बनवले नाही आहेत. जरी आम्ही ते समान आहेत म्हणून कितीही टाहो फोडला तरी ते समान नाही आहेत, विषम पण नाही आहेत, पण एकमेकांना पूरक आहेत. त्यामुळे बरेचसे गुण जे स्त्रियांना दिलेत ते पुरुषांना नाही आहेत आणि पुरुषांना दिलेत ते स्त्रियांना नाही आहेत. भावनिकच्या बाबतीत स्त्रियांना बरेचदा भावनिक आधार लागतो. भावनिक ही गोष्ट तात्पुरती असते, मानसिक ही गोष्ट मानसिक स्वास्थ्यात येते, म्हणजे त्याला आपण थोडं परमनंट असं धरायला हरकत. पण भावनिक गरज विचारपूस केली, थोडंसं सांत्वन केलं, आणि बरेचदा पुरुषाला पण भावनिक आधार लागतो. काही गोष्टी असं होतात की मानसिकरित्या सहन होत नाही आणि कोणाला सांगता येत नाही, ते शेअर करण्यासाठी, आणि ती त्यावेळची भावना असते, शेअर केलं की सुटका होते व्यक्तीची. पुढे आपण जातोय वैचारिक गरज. एक गरज असते की आपण आपल्या सहचारी बरोबर गप्पा मारताना वैचारिक देवाणघेवाण व्हावी. असं नको की एक जण पुस्तक घेऊन वाचनात बसलाय आणि एक जण कानाला इयरफोन लावून म्युझिक ऐकतोय, असं संबंध वेळ नसावं. थोडं काही विचारांची देवाणघेवाण असावी. ते विभिन्न पण असू शकतात, त्याला आपण मतभेद नाही म्हणत, मनभेद म्हणतो. चालतं, पण तशी चर्चा झाली पाहिजे. चर्चा झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला कळतं की माझं मत हे कच्चं आहे, समोरच्याचं मत हे पक्क आहे, आणि या देवाणघेवाणीतून एकमेकांचं बॉन्डिंग चांगलं होतं. आपल्याला दिसत असेल मी थोडासा लग्नविषयक विषयाकडे वळतोय, कारण हा एकच विषय आहे की ज्याच्यामध्ये ह्या आपल्या गरजा आहेत मनुष्याच्या, त्या वयाच्या शेवटपर्यंत सांभाळल्या जातात, त्याच्यासाठी दुसरा कुठेही साधन नाही आहे. वैचारिक गरज नंतर कौटुंबिक गरज.
आपण पटकन कधी कधी म्हणतो, वैयक्तिक कोणी घेऊ नये, की माझी मुलगी म्हणते की लग्नाची काय गरज आहे, सगळं ठीक आहे, पैसे भरपूर आहेत, आई बाबा तुम्ही आहात, कारण सध्या आम्ही दोन आणि आमचं एक असं प्रमाण सगळ्यात जास्ती आहे. पण आपले प्रत्येक वयामध्ये वेगवेगळ्या भावना असतात. आपल्याला कधी कधी आज मी काय बोलतोय त्याचे पाच वर्षानंतर काय परिणाम असणार आहेत किंवा रिपल्केशन्स असणार आहेत त्याचा आपल्याला अंदाज येणारच नाहीये, कारण हा अनुभवातून येतो आणि ज्ञानातून येतो आणि तो हळूहळू येतो. तर काय गरज आहे लग्नाची, हा एक भाग असतो. किंवा उशिरा करीन लग्न, हा एक भाग असतो. हे मुलीच्या बाबतीत मी म्हणतो. मुलाच्या बाबतीत काय होतंय की शिक्षणाच्या बाबतीत मुली शिकत राहतात, मुलांवर अगोदर जबाबदारी येते वगैरे, अशी काही कारण असून दे, पण पुरुष म्हटल्यानंतर घराला पहिला एक तो आधार म्हणून धरला जातो आणि मग बहिणीचे लाड करणं हे पण त्याच्याच हातात असतं. तिच्या शिक्षणाच्या संबंधित उद्या तिला चांगलं स्थळ मिळावं, तिने आयुष्यभर आनंदात राहावं. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होतं की पुरुषांची लग्न राहतात असा अनुभव आहे आणि तो अनुभव साधारण एकास दोन असा आहे. एक लक्षात घ्या, जगात कोणाचीच लग्न व्हायची राहत नाही, पण उशिरा होतात किंवा म्हणजे तो काळ असतो ना त्यावेळेला हा जो कौटुंबिक गरजा भाग आहे, प्रत्येकाला सुप्त एक इच्छा असते. मगाशी त्या मुलीचं उदाहरण घेतलं तरी की आपल्याला एक छानसं गोंडस बाळ असावं आणि आपलं एक कुटुंब असावं, त्रिकोणी कुटुंब, हे प्रत्येक स्त्रीला पुरुषाला वाटत असतं. पण कधी कधी आजचं राहणीमान त्याच्यावर मात करतं बोलण्यापुरतं, कारण अनुभव घेईपर्यंत वेळ यायचा असतो. तर कौटुंबिक गरज ही खूप आहे. आणि नंतर एकदा कुटुंब झाल्यानंतर आपल्याला कळतं की बाळांच्या अभ्यासाची काळजी, बाळांच्या पुढच्या शिक्षणाची काळजी, पुढे जाऊन त्यांच्या लग्न वगैरे याची काळजी, याच्यामध्ये पालक असे गुंतून जातात की ते त्यांना एक आत्मिक आनंद देतं. आत्मिक आनंद हे आपण आत्म्याशी जोडतो. हा आत्म्याविषयक पण आपण नजदीकच एक दो पुढच्या एक दोन तीन व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कौटुंबिक गरज नंतर आर्थिक गरज ही तर आयुष्यात प्रत्येकाला लागते, पण जेव्हा कुटुंब तयार होतं तेव्हा मी मगाशी सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी असतात. शिक्षण आलं, गाडी घोडा आलं, नवीन घर घेणं आलं, म्हणजे मोठं घर घेणं आलं, वगैरे वगैरे. पण आर्थिक गरज असते ना, त्याला पण सहचारी किंवा सहकारी लागतो आणि तो जर जीवनसाथी असेल तर सगळ्यात उत्तम. याच्यात काय काय गोष्टी येतात लक्षात घ्या आर्थिकमध्ये. हं?
एक म्हणजे अ, तीन प्रकार येतात ह्याच्यात. एक म्हणजे असतं की अर्थार्जन वाढवायचं कसं, म्हणजे जॉब बदलून, बिझनेस मोठा करून किंवा जोडधंदा करून, पार्ट टाइम जॉब करून, हा एक भाग असतो. दुसरं महत्वाचं असतं की गोंधळ केला जातो इन्व्हेस्टमेंट आणि गुंतवणूकमध्ये, सॉरी गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग्ज आणि बचतमध्ये. बचत वेगळं, गुंतवणूक वेगळी. तर ह्या सगळ्या गोष्टींची जेव्हा चर्चा करायला आपल्याबरोबर आपला आपला जीवनसाथी असतो ना, तेव्हा सोपं जातं आणि दोघांच्या विचाराने हे करता येतं आणि योग्य दिशेला जातात गोष्टी. आता पुढे महत्वाचा भाग आहे सामाजिक. याला आपण जरी तरुणपणामध्ये फार महत्व दिलं नाही तर अगोदर सामाजिक गोष्टी आपल्या पालकांपासून सुरू होतात. तुमचा मुलगा किंवा मुलगी सध्या काय करते, अजून शिकतोय का, अहो तुम्ही रिटायर होताय तितक्यात तो कमवायला लागला पाहिजे, अजून लग्न नाही झालं, तुम्हाला वाटत नाही की त्याच्या लग्नाला किंवा तिच्या लग्नाला उशीर झालाय, किंवा तुम्ही वैयक्तिक भेटलात तर बाबा तुम्ही काय करता आता सध्या. आता आपल्या मनात येतं की ह्या सगळ्या चांभार चौकशा समाजाला का, पण समाज आहे ज्याच्यामध्ये आपण राहतो आणि त्याच्यामधूनच आपल्याला आपली ह्या सगळ्या वरच्या ज्या व्यवस्था आहेत, कुटुंब व्यवस्था वगैरे, ते उत्तम प्रमाणे पुढे घेऊन जायचे आहेत. पण मगाशी मी म्हटलेला विषय लक्षात घ्या, या सगळ्या गरजा पुरा होण्यासाठी जीवनसाथी निवडून त्याबरोबर आयुष्य अनंत अंत आपल्या अंतापर्यंत दोघांनी न्यायचं आहे. त्यामुळे एकटं राहणं हे त्याच्यावर सोल्युशन नाही आहे. माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये आहे हे पण सोल्युशन नाही आहे. कारण बरेचदा आपल्याला कळतं माझे मित्रमैत्रिणी पस्तीसी नंतर त्यांच्या कुटुंबात रमतात. माझे सगळी भावंड, कझिन्स आपण म्हणतो, चुलत, आते, मावस, मामे, ही पण आपापल्या कुटुंबात रमतात आणि मग परत ते एकटेपणा येतो. आणि लिव्ह इन रिलेशनशिपला तर बाजूला ठेवा, एवढ्या कमीत कमी सांगितलेल्या सात गोष्टीला कुठेही थारा नाहीये, त्याला सातत्य नाहीये, त्याला शाश्वती नाहीये. आ, माझं लग्नविषयक गोष्टीमध्ये बरेच वर्ष काम असल्यामुळे एक निदर्शनात येतंय ते मी इथे मांडतोय. शक्यतो मी नकारार्थी नाही बोलत काही, पण सध्या काय दिसतंय की आपण लग्नासाठी म्हणजे जीवनसाथी निवडताना शिक्षण, अर्थार्जन, संपत्ती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर जास्त कटाक्ष टाकतो आणि मग थोडंसं कुठे उरलं तर मग पसंती आणि एकमेकांशी बोलून घ्या या विषयावर जातो. महत्वाचं आहे की वरच्या आपण सात गरजा बघितल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला एक उत्तम जीवनसाथी पाहिजे. त्याचं शिक्षण आपल्या कामाला नाही येणार आहे, त्याचा पगार नाही आहे जगताना कामाला येणार आहे, म्हणजे मर्यादा आहे त्याला. आपण आर्थिक स्वास्थ्य म्हटलेलं आहे म्हणजे तो वन बाय सेवन झाला. परंतु अशी व्यक्ती की जिथे आपण शेअर करू शकतो, एकमेकांना समजून घेऊ शकतो, तर तशी व्यक्ती शोधायचा प्रयत्न प्रत्येकाने करावा. कारण कितीही म्हटलं तरी लग्न हे संस्कार आहेत आणि लग्न संस्काराला ना सोडचिठ्ठीची सोय नाही आहे. हे कधी कधी चर्चेमध्ये ऐकायला मिळतं, डायव्हर्स डायव्हर्स खूप होतात. पण एक लक्षात घ्या, सत्त्याण्णव टक्के डायव्हर्स हे आपल्या पाच पी मुळे होतात. म्हणजे पाच पीचा जो गर्व आहे, जे पाच पी मनुष्याच्या डोक्यात जातात, ते पाच सॉरी चार पी कोणते ते मी तुम्हाला सांगतो. पदवी म्हणजे आपलं शिक्षण, प्रतिष्ठा, पैसा आणि एक पी आहे. तर ह्या गोष्टी डोक्यात गेल्यानंतर काय होतं, सहजीवनामध्ये त्या डोकं वर काढतात. त्या सगळ्या बुद्धीशी निगडीत वस्तू आहेत. पण आपल्याला सहजीवन हे हृदयाने करायचं आहे. आणि वरच्या ज्या सात गोष्टी सांगितल्यात मी परत एकदा सांगतो, ह्या सगळ्या हृदयाने सांभाळायच्या गोष्टी आहेत, एकमेकांशी समजून घेऊन सांभाळायच्या गोष्टी आहेत. ती म्हणजे शारीरिक गरज, मानसिक गरज, भावनिक गरज, वैचारिक गरज, कौटुंबिक गरज, आर्थिक गरज, सामाजिक गरज. आजच्या या विषयामध्ये मी तुमची इथे रजा घेतो. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार.